ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नणदी येथे ग्रामस्थांच्या वतीने शिक्षक दिन साजरा. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील कन्नड प्राथमिक शाळा तसेच मडिवाळे सरकारी हायस्कूल येथील शिक्षकांचा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून नणदी येथील माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार यांच्या पुढाकाराने व ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. यावेळी कन्नड प्राथमिक शाळेचे शिक्षक व सरकारी हायस्कूलच्या शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले व ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी नणदी माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, शिक्षणप्रेमी रामचंद्र मडिवाळे, दुनडप्पा सुळे, रवी भिवशे, पद्मना पुजारी, सुनील चिनगे, पिंटू मस्टे, एस डी एम सी सदस्य खोत madam, Naikwadi sir, P C Payannavar sir, Prakash Badke, Kannada शाळेचे मुख्याध्यापक खोत सर तसेच हायस्कूलच्या मुख्याध्यापिका हुलवळे, सर्व एस डी एम सी सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. महान कार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी.